नमस्कार मित्रांनो, सध्या प्रत्येक TV मालिका चॅनेलवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. झी मराठी, स्टार प्रवाह यांसारख्या TRPच्या यादीत आघाडीवर असलेल्या चॅनेलवर सोमवारपासून नवनवीन मालिका सुरू झाल्या आहेत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर नुकत्याच सुरू झालेल्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये अनेक मोठे कलाकार आपल्याला बघायला भेटत आहेत. दरम्यान या मालिकेमध्ये 3 इडियट्स फेम अभिनेता झळकणार आहे. चला तर मग बघूया कोण आहे हा अभिनेता. मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये हर्षदा खानविलकर, तुषार दळवी यांच्या मुख्य भूमिका आहेतच, पण त्यासोबत या मालिकेमध्ये निखिल राज शिर्के, सौरभ गोखले, कुणाल शुक्ला, स्वाती देओल, अक्षया देवधर, महेश फाळके, दिव्या पुगावकर यांसह अनेक कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. तर आता या मालिकेमध्ये 3 इडियट्स या गाजलेल्या सिनेमातील सेंटीमीटर म्हणजेच दुष्यंत वाघ या मालिकेमध्ये झळकणार आहे. या मालिकेमध्ये दुष्यंतने श्रीकांतच्या घरातील एका प्रमुख सदस्याची रवीची भूमिका साकारली आहे. यापूर्वी कलर्स मराठी वाहिनीवरील कस्तुरी या मालिकेमध्ये सुद्धा दुष्यंतने काम केलं आहे. त्यानंतर आता तो झी मराठीच्या या मालिकेमध्ये दिसणार आहे. त्याचबरोबर बिग बॉस मराठीचं पर्व गाजवलेला अभिनेता राजेश शृंगारपुरेनेही अनेक वर्षांनी या मराठी टेलिव्हिजनवर पदार्पण केले आहे. राजेशने या मालिकेमध्ये श्रीकांतची भूमिका साकारली असून राधिका बर्वे यांनी श्रीकांतच्या आईची भूमिका साकारली आहे. त्यामुळे या मालिकेमध्ये मोठं स्टार कास्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, दुष्यंत वाघ याने तेरा मेरा साथ रहे, डोंबिवली फास्ट, महाराष्ट्र शाहीर, धर्मवीर, पानिपत यांसारख्या सिनेमामध्ये सुद्धा काम केलं असून दे धमाल, इश्क में मरजावा, मेरे अंगने में यांसारख्या मालिकांमध्ये सुद्धा काम केलं आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील ही नवी मालिका लक्ष्मी निवास तुम्ही पाहता का आणि तुम्हाला आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.